नमस्कार, गुड एम सी. मी Uttam Kaka Shitole, I M C crown ambassador Maharashtra. मी पोहोचलेलो आहे पुणे जिल्ह्यातील दौंड तालुका आणि दौंड तालुक्यातील कडेठाण या गावामध्ये. या गावातले एक प्रगतशील शेतकरी माझ्याबरोबर आहेत, रा राजारामजी दिवेकर, आणि त्यांच्याबरोबरच त्यांच्याच गावातले प्रगतशील शेतकरी माझ्याबरोबर या ठिकाणी आहेत, अरुण बापू दिवेकर. बापू नमस्कार. आणि त्याचबरोबर या ठिकाणी महादेवजी दिवेकर. दिवेकर साहेब नमस्कार. तर या ठिकाणी कारण शेतकऱ्यांचा सर्वात जास्त आणि एकरकमी पैसे येण्याचा जर सोर्स कुठला असेल तर शेतीमधला म्हणलं की ऊस. आणि ऊस या पिकासाठी शेतकरी अतोनात रासायनिकवर भडीमार करायला लागला आहे, खर्च करायला लागला आहे. तर आज जवळजवळ अठरा वर्षापासून आमचं हे जे मिशन चालू आहे की विषमुक्त शेती, तर खरोखरच शेती विषमुक्त केल्यानंतर जी एक मानसिकता तयार झालेली आहे की सेंद्रिय शेती केल्यानंतर याला रिझल्ट हळू येतो किंवा दोन तीन वर्ष रिझल्ट येत नाही. कारण या ठिकाणी माझ्याबरोबर राजारामजी दिवेकर जे आहेत यांनी हेल्थविषयी काही औषधं घरी घेतले होते. त्याच्यानंतर दूध वाढीसाठी पण काही कॅन्ड आपल्या गाईच्या गोट्याला म्हणजे गाईंना वापरलेले आहे, त्यांना दूध फॅट एस एन एफ सगळंच वाढलेलं आहे आणि गाई पण त्यांच्या चांगल्या तजेलदार झाल्या आता. आणि हा अनुभव त्यांनी बघितल्यानंतर शेतीत ऊस लावायचा होता आणि ऊस लावायच्या टायमाला त्यांनी ऊस लावण्या अगोदर I M C कंपनीचं या ठिकाणी हे ग्रोथ प्रमोटर ग्रॅन्युअल हे या ठिकाणी या क्षेत्राला दोन बॅग वापरलं. त्याच्यानंतर ॲग्रोबुस्टर राहू दे तुमच्या हातात, ॲग्रोबुस्टर, त्याच्यानंतर सीड केअर आणि त्याचबरोबर या ठिकाणी आज जे की आम्ही पाण्याचं आणि खताचं व्यवस्थापन जे आपल्याला करून द्यायला लागलेलो आहोत, जे की ज्या माध्यमातून ते म्हणजे आज हायड्रोजेल. आणि हे हायड्रोजेल, कारण बरेच जण म्हणतात की हायड्रोजेल टाकल्यानंतर ठीक आहे, पाणी कमी असल्यानंतर हे काम करील, पण आमच्या रानाला पाणी जास्त लागतंय, अशा टायमाला काय करायचं? आताच बापूंनी सांगितलं की हे रान कसं आहे बापू, चोपनाट रान आहे. चोपनाट रानाला जर पाणी लागलं तर लवकर काय त्याला त्याचा वापशावर रान येत नाही. तर या ठिकाणी या क्षेत्राला आम्ही काय एक किलो हायड्रोजेल पण वापरलेला आहे. आणि विशेष शेतकरी बांधवांना सांगण्याची जी तुम्हाला हा ऊस दाखवण्याची, अगदी तुम्ही म्हणताल एवढ्या छोट्या ऊसाला काय यांनी का व्हिडिओ केला, याच्या पाठीमागचं कारण, याच्याबरोबर आम्ही काय सेंद्रिय गोदावरीचा पण या ठिकाणी आम्ही या ऊसाला खत वापरलेला आहे आणि अगोदर ऊस लावण्या अगोदर आम्ही सरीत हे सगळं मिक्स करून खत टाकलेलं आहे आणि ऊस लावलेला आहे. आता ऊस लावण्याच्या पाठीमागचं, हा व्हिडिओ करण्याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय असेल तर या ऊसाला तुम्हाला आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट आहे की पंचवीस मे आणि आज व्हिडिओ घेत घेत आहोत आम्ही आज दहा जून, अवघे सोळा दिवस झालेत आणि सोळा दिवसामध्ये अक्षरशः एक ना एक ऊसाचा डोळा या ठिकाणी उगवलेला आहे. आणि विशेष म्हणजे सोळा दिवस तर जमिनीच्या वर डोळा फुटून यायलाच ऊसाला लागतोय. तर या ठिकाणी आज प्रत्येक ठिकाणी बघा, थोडस असं खालू हो का, या ठिकाणी एक ईत आणि जवळजवळ दोन इतीच्या जवळजवळ हा ऊस आल्यासारखा आलेला आहे. या ठिकाणी बघा, हा पण ऊस तसाच, हा पण बघा, हा पण ऊस एक इतीच्या, म्हणजे आज प्रत्येक जर रोप जर बघितलं तर सोळा दिवसामध्ये जर जवळजवळ एक फुटाच्या आसपास, एक फुटापेक्षा पुढं हा सगळ्या क्षेत्रामध्ये ऊस वापला. याच्या पाठीमागचं जर काही कारण असेल आणि विशेष म्हणजे ऊस लावल्याबरोबर आठ ते दहा दिवस सलग पाऊस आणि अशा टायमाला तर काय होतं की कांड्या गंडारत येतात, बरोबर आहे का, डोळे कुसतेत. तर विशेष खासियत म्हणजे आज एक तर रान चोपणाचं आठ दहा दिवस सलग पाऊस, ऊस लावला की त्याच्या दुसऱ्या दिवसापासून आणि आज जवळजवळ सोळा दिवस झाले तर सगळ्या क्षेत्रामध्ये एक सारखा ऊस या ठिकाणी उगवलेला आहे. तर या ठिकाणी राजारामजी दिवेकर आहेत, एक प्रगतशील शेतकरी आहेत. दादा, एवढंच मी तुम्हाला विचारू इच्छितो की आतापर्यंत तुम्ही जेवढ्या वर्ष ऊस लावला तेवढ्या वर्षातला आणि आताचा जो अनुभव आहे, इतक्या लवकर तुमचा ऊस कधी उगवला का? उगवला तर किती दिवस झाले ह्याला म्हणजे आज लावून, तुम्ही तुमच्या वाणीतून सांगा.
आज पंधरा मेला आपण पंचवीस मेला आपण ऊस लावला, आज दहा मे दहा जून आहे, तर सोळा दिवसामध्ये कधी न येणारं पीक एक इंच दोन इंच उगून यायचं, आज जवळजवळ दोन इंचापर्यंत ऊस आलेला आहे सोळा दिवसामध्ये.
दो दोन्ही ऊस आलाय.
याच्या दोन
याच्या अगोदर असं कधी झालं तुम्हाला की पंधरा दिवसात एवढा आणि एक तरी तुमचा ऊसाचं रोप म्हणजे एक तरी डोळा तुमचा वाया गेलाय का?
कधी नाही.
हा जो चमत्कार आहे, सेंद्रियमध्ये जी मानसिकता झाली लोकांची, रासायनिक मध्ये जी पळायला लागलीत माणसं, रासायनिक पेक्षा फास्ट रिझल्ट येतं, फक्त आपली मानसिकता सेट करावी लागती. तर तुम्ही या ठिकाणी सेंद्रिय शेती करून आपल्या ह्या काळ्याला विषमुक्त करण्याचं जी एक धोरण आखलेलं आहे, तर या माध्यमातून तुमच्यासारखा तुमचा आज नाही पण ज्यावेळेस ह्याचं ॲव्हरेज येईल, आज नाही तर आणखी जागे होणार शेतकरी, ह्याचं ॲव्हरेज येईल ऊस तुम्ही अवश्य पंधरा पंधरा दिवसाला नवीन नवीन व्यक्तींना आणि तारीख तुमच्याकडे फिक्स ठेवा की पंचवीस मे लावलेली, त्यावेळेस पासून किती दिवस झालं? नक्की तुमच्या रासायनिक जेवढे बी आहेत त्याच्यापेक्षा डबल ऊस तुम्हाला हा दिसला पाहिजे. ह्याच्या ह्याचा एकच फायदा होतो, ॲव्हरेज मध्ये पण तुम्हाला फायदा होईल, ऊसामध्ये टनेज मध्ये वाढ होती, ऊस चांगला पोचतो आणि ऊसामध्ये दशी पडण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात कमी होतं आणि विशेष पाणी कमी लागतं, कारण ह्याच्यात आगच नाही, पूर्ण सेंद्रिय. कारण सेंद्रियमधून असं दिलं ह्यांनी मुख्य अन्नद्रव्य ज्याला एन पी के नत्र स्फुरद आणि पालाश जे आपण बारा बत्तीस सोळा दहा सव्वीस सव्वीस वीस वीस झिरो याच्या माध्यमातून टाकतो. त्याचबरोबर दुय्यम अन्नद्रव्य सेकंडरी कॅल्शियम मॅग्नेशियम गंधक हे पण याच्या माध्यमातून दिले ह्या खताच्या माध्यमातून. आणि तिसरी गोष्ट जी की सूक्ष्म अन्नद्रव्य जी लागतात आपल्याला मायक्रोन्यूट्रन म्हणतो, मायक्रोन्यूट्रन पण आपण लोह जस्त तांबे बोरान अशा याच्या माध्यमातून अगोदरच आपण दिलं, त्याच्यामुळं ही जमीन सुद्धा तुमची अगदी चोपणाट आहे पण भुसभुशीत होणार आहे. तर नक्कीच हा आपला अनुभव आपण अनेक शेतकऱ्यांना समजा सांगू शकतो आणि एकच प्रामाणिकपणे सांगायचं की जेणेकरून त्यांचं सुद्धा उत्पन्न वाढलं पाहिजे. तुम्हाला शंभर टक्के रासायनिक पेक्षा खर्च जास्त जाणार नाही, पण ॲव्हरेज शंभर टक्के तुम्हाला सेंद्रियला रासायनिक पेक्षा ऊसाला जास्त येईल. बापू पण या ठिकाणी आहेत, बापू हा ऊसाला झाले सोळा दिवस आणि ह्याचा चमत्कार आहे. बरोबर आहे. आता तुम्ही आल्या आल्या मला सांगितले की रान चोपनाड आहे, चोपनाड रानात दहा दिवस पाऊस पडतोय म्हणल्यावर अर्ध्या कांड्या तुमच्या उगवायला नाही पाहिजे,
नाही नाही, सगळी काळजी झाली.
बरोबर आहे का? अर्ध्या कांड्या तुमच्या उगवायला नाही पाहिजे. तर चोपण रानावर ही जी जादोई का झालेला आहे याच्यामुळे हा व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी पाठवण्यात आलेला आहे. आणि सलग ऊस एका काकरीने जर तुम्ही बघितल्या काकऱ्याची काकऱ्या असा उगवला की पेरल्यासारखा, जणू काय रोप लावलंय या ठिकाणी आणि एक सारखा ऊस उगवलाय. तर नक्कीच माझी एक विनंती आहे शेतकरी बांधवांना की ज्या ज्या भागामध्ये तुम्हाला अवेलेबल नसेल त्या त्या भागामध्ये आम्ही तुम्हाला अवेलेबल हे खत करून देतो. तर महाराष्ट्रभर तुम्हाला कुठेही आमचा I am सीचा असतील सेंद्रिय खत किंवा I am सीचेही मायक्रोन्यूट्रन असतील किंवा दुय्यम अन्न घटक असतील किंवा मग या माध्यमातून गोदावरीचा आमचा सेंद्रिय खत असेल, हे तुम्हाला आम्ही शंभर टक्के कंपनीच्या भावात शंभर टक्के तुमच्या गावात आम्ही पुरवणार. तुमचा पैसाही वाचला पाहिजे. जो पैसा तुमचा दुकानदाराला जात होता तो तुम्हाला त्याच्यात तुमच्या तुमचा शेतकऱ्याला पण नफा होतो त्याच्यामध्ये. कारण आज जवळजवळ पंधराशे रुपयाच्या पोत्याच्या मागे तुम्हाला पाचशे ते सहाशे रुपये त्याच्यामध्ये डिस्काउंट द्यायला लागलो आम्ही पंधराशे रुपयाच्या, ही कुठलेच दुकानदार देणार नाहीत. तर या माध्यमातून या ठिकाणी अतिशय सुंदर हे खत आहे, इथं वापरा, आपलं उत्पन्न वाढवा आणि शंभर टक्के आपल्या ह्या काळ्या आईला भूमातेला विषमुक्त करा, एवढीच आमची विनंती आहे. कारण हे भारतभर आमचं हे जे मिशन चालू आहे या मिशनमध्ये शंभर टक्के प्रत्येक गावातले एक दहा दहा शेतकरी घेण्याचं आमचं एक नियोजन आहे. आणि या दहा शेतकऱ्यांना तीन वर्षानंतर आपली सुद्धा कंपनी तुमची माती परीक्षण करून खूप मोठं एक प्रमाणपत्र देणार आहे, कारण तुमच्या पिकाला तिथून पुढं थोडासा वेगळा भाव राहणार आहे.
तुमच्या प्रत्येक पिकाला आज नाही याचा फायदा तुम्हाला दोन तीन वर्ष होईल. आज तुमचा तोटा होऊ देत नव्हत, रासायनिकपेक्षा शंभर टक्के जास्त आवरेज तुम्हाला काढून देतो. तर या माध्यमातून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल नक्कीच तुमचे सर्वांचे आभार. जर तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला असेल, आवडला असेल तर याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. Good I M C.
Good I M C.